सावर्डे जिल्हा पंचायत मतदारसंघात अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट आतिश भोला गावकर यांचे पारडे दिवसेंदिवस जड होताना दिसत आहे. युवा मतदारांनी युवा ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांना कौल देण्याचा पुढाकार घेतला असून माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री दीपक पाऊसकर यांनीही त्यांच्या समर्थनार्थ प्रचारात उडी घेतली आहे. मतदारसंघाला सक्षम, वेगळं आणि विकासभूमिक नेतृत्व देण्याचा संकल्प व्यक्त करत उमेदवारांनी प्रचाराला वेग दिला आहे.
सो लोकांनी ह्या मतदारसंघान ऑलरेडी विचार केल्लो आसा. आमी घराघरांनी जेन्ना वयता तेन्ना लोकांच्या फेस रिएक्शन पळोवनूच आमकां कळटा की रिजल्ट कितें जातलो तो. आनी सायलंट वोटींग जें जातलें, कित्याक लोकांचेर थोड्यांचेर प्रेशर आसा, गव्हर्मेंट सर्वंट आसले कारणान प्रेशर आसा आनी बाकीचे लोकांचे इतर समस्या आसा, ते आमकां कळटा, लोक सांगता. आनी ते बारीक जर आमी एनलायज करीत मतदारसंघान जाल्यार हो कोल जो आसा ZP इलेक्शनाचो तो हांव म्हाजे वटेन आसतलो, दीपक बाबा वटेनूय आसतलो आनी आमच्या सगळ्यां वटेन आसतलो. आनी हो विजय जो आसा तो सावर्डेच्या प्रत्येक जनतेचो जातलो आनी हो विचार प्रत्येकान करून दवरलेलो आसा.
ST, OBC सगळे समाजा खातीर ज्या ज्या प्रमाणे स्कॉलरशीप दिता, पूण काही कारणा खातीर ती स्कॉलरशीप कमी पडटा. तेन्ना तुवें जो फुडाकार घेतला आनी हांवेनूय फुडाकार घेतला. हांव जेन्ना आमदार जालो 2017, हांवें जायत्यो नर्सींग कोर्स करपा खातीर जायती चेडूं भुरगीं, खास चेडूं भुरगीं, तांकां हांवें घटप्रभा नर्सींग युनिवर्सिटीक तांकां एडमिशन करून दिलां. मागीर थोडे पयशे हांवें भरले पयलींचो इन्स्टॉलमेंट, मागीर तेंच्यांनी स्वताचो इन्स्टॉलमेंट स्वता भरलो. मागीर तांकां गव्हर्मेंटाची स्कॉलरशीप सुद्दां 6-6 म्हयन्यान येवपाक लागली. म्हणजे अशे तरेन तुजो जो विचार आसा, हे विचार खरेंच गरजेचे.